सध्या राज्यासह देशाच्या राजकारणात जो वाद पेटलेला आहे तो वाद म्हणजे नारायण राणे विरुद्ध शिवसेना. हा वाद नेमका कशामुळे पेटला याचं कारण सर्वश्रुत आहे. नारायण राणेंच्या एका वक्तव्यामुळे शिवसेना आधीपेक्षा जास्तच आक्रमक झाली. काल रात्री नारायण राणेंच्या विरोधात नाशिक शहरात पहिला गुन्हा दाखल झाला. शिवसेना महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या तक्रारीवरून पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी तक्रारीची तात्काळ दखल घेऊन नारायण राणेंच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याची दखल घेत पोलिसांचं एक पथक नारायण राणेंच्या अटकेसाठी रवाना झालं. हा वाद इथपर्यंतच थांबला नाही, तर काल शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या कार्यालयाची तोडफोड केली आणि वादात आणखीच पेटला. संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी कार्यालयाची तोडफोड केल्यानंतर भाजप पदाधिकारी देखील आक्रमक झाले. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी देखील हातात लाकडी दांडके घेत शेट शिवसेना भवनवर चाल केली. या चालीची चाहूल शिवसैनिकांना लागली आणि नंतर जो राडा झाला तो आपण सगळ्यांनी बघितला. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते, शिवसैनिक, भाजप पदाधिकारी आमने सामने भिडले, दगडफेक झाली. सुदैवानं यात कोणीही जखमी झालं नसलं तरी नाशिक पोलिसांनी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले. या गुन्ह्यांमध्ये आतापर्यंत 12 जणांना अटक केली असून 10 जण फरार आहेत. हा वाद आणखी थांबला नाही तर काल नारायण राणेंना संगमेश्वर पोलिसांनी ताब्यात घेतलं. नाशिकांचं पोलीस पथक देखील त्या ठिकाणी हजर होतं. मात्र रात्री उशिरा न्यायालयानं नारायण राणेंना जामीन मंजूर केला. मात्र पोलिसांनी जे पथक नाशिकहून रवाना केलं होतं त्या पथकानं नारायण राणेंना एक नोटीस दिली आहे, ज्यामध्ये 2 सप्टेंबरपर्यंत नारायण राणेंना नाशिकच्या न्यायालयात हजर राहावं लागणार आहे. तसं लेखी देखील नाशिक पोलिसांनी नारायण राणेंकडून लिहून घेतलं आहे. कायद्याच्या तरतुदीनुसार ही अटक करण्याचं सत्र किंवा अटक करण्याची कारवाई केल्याचं पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र जर 2 तारखेला नारायण राणे हे जर नाशिकच्या कोर्टात स्वतःहून हजर राहिले नाही तर पुढची कारवाई काय करायची हे देखील तयार असल्याचं पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी सांगितलेलं आहे. एकूणच काल न्यायालयाने नारायण राणेंना जामीन मंजूर केला असला तरी नाशिक कोर्टात त्यांना हजर राहावं लागणार आहे. त्यामुळे अद्यापही नारायण राणेंवर कारवाईची टांगती तलवार कायम आहे. सद्यस्थितीत नाशिकमधील दोन्ही कार्यालयांवर मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जोपर्यंत नारायण राणे हे नाशिक कोर्टात हजर होत नाही तोपर्यंत हा वाद आणखी धुमसण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्यामुळेच पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. नारायण राणे यांनी 2 सप्टेंबरपर्यंत नाशिक कोर्टात हजर राहावं अशी नोटीस नाशिकच्या अटकेसाठी गेलेल्या पोलीस पथकानं दिलेली आहे. त्यामुळे नारायण राणे जेव्हा नाशिकमध्ये येतील त्यावेळेस काही आंदोलन करायचं का, नारायण राणेंना काळे झेंडे दाखवायचे का, अशी देखील आता खलबत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची सुरू आहे. त्यामुळं नारायण राणे जेव्हा नाशिकला येतील तेव्हा देखील आणखी वाद हा चिघळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे पोलिसांना देखील अधिक सतर्क राहावं लागणार आहे. उमेश आवणकर, letsupp, Nashik.